केजरीवाल यांनी केलेला भ्रष्टाचार, अरविंद केजरीवाल यांनी खोटं बोलून लोकांची घेतलेली मतं, अरविंद केजरीवाल यांनी अण्णा हजारेंचं नाव बदनाम केलेलं आहे. अण्णा हजारेंच्या आंदोलनामध्ये राहिलेले जे अरविंद केजरीवाल आहे त्यांनी मोठ्या पद्धतीनं तिथं राज्य चालवत असताना फार मोठ्या चुका केलेल्या आहेत, लोकांना दिलेली आश्वासन पाळली नाही आणि त्यामुळं त्यांचं सरकार उलथवून टाकणं ही आमच्या पक्षाची मुख्य भूमिका आहे. आणि माझ्या पक्षाच्या वतीनं काल मी दिल्लीमध्ये 15 लोकांची यादी जाहीर केलेली आहे. आम्ही महाराष्ट्रात महायुतीमध्ये आहोतच आहोत आणि दिल्लीमध्ये एनडीएमध्ये आम्ही आहोतच आहोत, पण आमचा पक्ष हा रजिस्टर पक्ष आहे. गन्ना किसान हे सिम्बॉल आमच्या पक्षाला मिळालेला आहे. नागालँडमध्ये आणि मणिपूरमध्ये आमच्या पक्षाला रिकग्नायझेशन मिळालेलं आहे आणि त्यामुळे काय जागांवरती इलेक्शन लढणं अत्यंत आवश्यक आहे. पण आमचं दिल्लीच्या बद्दल हेच मत आहे. यांनी केलेला भ्रष्टाचार, अरविंद केजरीवाल यांनी खोटं बोलून लोकांची घेतलेली मतं, अरविंद केजरीवाल यांनी अण्णा हजारेंचं नाव बदनाम केलेलं आहे. अण्णा हजारेंच्या आंदोलनामध्ये राहिलेले जे अरविंद केजरीवाल आहे त्यांनी मोठ्या पद्धतीनं तिथं राज्य चालवत असताना फार मोठ्या चुका केलेल्या आहेत, लोकांना दिलेली आश्वासन पाळली नाही आणि त्यामुळं त्यांचं सरकार उलथवून टाकणं ही आमच्या पक्षाची मुख्य भूमिका आहे. आणि माझ्या पक्षाच्या वतीनं काल मी दिल्लीमध्ये 15 लोकांची यादी जाहीर केलेली आहे. आम्ही महाराष्ट्रात महायुतीमध्ये आहोतच आहोत आणि दिल्लीमध्ये एनडीएमध्ये आम्ही आहोतच आहोत, पण आमचा पक्ष हा रजिस्टर पक्ष आहे. गन्ना किसान हे सिम्बॉल आमच्या पक्षाला मिळालेला आहे. नागालँडमध्ये आणि मणिपूरमध्ये आमच्या पक्षाला रिकग्नायझेशन मिळालेलं आहे आणि त्यामुळे काय जागांवरती इलेक्शन लढणं अत्यंत आवश्यक आहे. पण आमचं दिल्लीच्या बद्दल हेच मत आहे. नाही, दिरंगाई नाही, काम चालू आहे. मध्ये आपल्या कोविडमुळे त्याला थोडा 2-2.5 वर्षाचा कालावधी थोडा जास्त मिळालेला आहे. काम त्या ठिकाणी शापूरजी पालनजी त्याचं काम आहे, शशी प्रभू त्याचे आर्किटेक्ट आहे आणि राम सुतार जे आहे ते बाबासाहेबांचा पुतळा बनवत आहे. त्यामुळे पुतळा हा 350 फुटाचा आहे, फाउंडेशन 100 फुटाचा आहे आणि हा जो पुतळा आहे हा स्टॅच्यू ऑफ लिबर्टी जो आहे न्यूयॉर्कमध्ये त्याच्यापेक्षा उंच पुतळा आहे आणि देशामधला नंबर 2चा उंच असणारा पुतळा आहे. तर थोडा वेळ लागलेला आहे पण काम चालू आहे. 1-1.5 वर्षामध्ये त्याचं लोकार्पण सोहळा माननीय नरेंद्र मोदींच्या हस्ते होईल आणि ते काम लवकरच पूर्ण होईल.
सर, महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि त्यामध्ये
जोरात विचारा.
मनसेला सोबत घेतात.
मनसेला सोबत घेण्याचा प्रयत्न सुरू आहे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये. आता भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जाऊन तिकडे भेटीगाठी घेत आहेत. तुमची भूमिका काय आहे?
नाही, मनसेला काय सोबत घेण्याची आवश्यकता नाही आहे, कारण रिपब्लिकन पक्ष हा महायुतीसोबत आहे, त्यामुळे मनसेला सोबत घेऊन काय फारसा फायदा होत नाही. लोकसभेच्या निवडणुकीत आपल्याला बघायला मिळालेला आहे. त्यामुळे मनसे स्वतंत्रपणे लढणं हे त्यांच्यासाठी पण फायद्याचं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की मनसेला सोबत घेतल्यामुळे उत्तर भारतीय जी मतं आहेत, साऊथ इंडियन लोकांची मतं आहेत मुंबईमध्ये, त्या मतावर त्याचा निगेटिव्ह इफेक्ट होतो. आणि देशभरामध्ये जे उत्तर भारतीय लोक आहेत त्यांच्या मनामध्ये व्यक्तिगत काय राज ठाकरे महाराष्ट्रातले अत्यंत नामवंत नेते आहेत, अत्यंत चांगले भरडे वक्ते आहेत, बाळासाहेबांच्या तालीमध्ये तयार झालेले आहेत, त्यांच्या सभा अत्यंत मोठ्या होतात, त्यामध्ये ते चांगले हुशार आहेत, पण मतं मिळत नाही ते त्यांच्या काल लक्षात आलेलं आहे. त्यामुळं मनसेला सोबत घेऊन काय आपला फारसा फायदा होणार नाही, पण मनसेला सोबत घेऊन असं आपलं मत आहे. सिडकोच्या मला त्याची पूर्ण माहिती नाही, पण जर सर्वसामान्यांना परवडणारी त्याचे रेट असावे, कारण त्याचा बांधकामाला किती खर्च आलेला आहे आणि सिडकोला काही जास्त फायदा मिळवायचा नाही आहे. पण जे लोअर ग्रुपचे जे लोक आहेत त्यांच्या ज्या ज्या बिल्डिंग्स आहेत अशा ठिकाणी थोडासा विचार करायला हरकत नाही. त्याचा मी मुख्यमंत्र्यांशी बोलेन आणि जर त्यामध्ये काही कमी करणं शक्य असेल तर नक्की त्यासाठी आपण प्रयत्न करू.
सर, रायगड जिल्ह्यामध्ये आपल्या पक्षाला डावलण्याची भूमिका होती. रायगड जिल्ह्यामध्ये.